मंडळी नमस्कार, मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, बारामतीबाबत अनेकांना अनेक शंका कुशंका आहेत. काय होईल, कसं होईल, मताची टक्केवारी कमी झाली त्यामुळे त्याचा नफा तोटा कोणाला होईल, फायदा कोणाला होईल, फटका कोणाला बसेल वगैरे चिंता आपण सारखे करतो सुरू आहेत. पण मंडळी, मी या मताप्रती येऊन पोचलो आहे की आता दुसरी तिसरी चिंता करायचं काहीच काम नाही. Baramati पवारांच्याच ताब्यात राहील, पवारांच्याच. आता तुम्ही म्हणाल हे कसं, तर ते असं आहे की कालपर्यंत मुलीच्या ताब्यात होती आणि उद्यापासून ही सुनीच्या ताब्यात असेल, आहे की नाही? बरोबर. पवारांनी Baramati आपल्या हातून जाऊ दिलेली नाही. कालपर्यंत शरद पवारांची सुकन्या संसदरत्न सुप्रियाताईंकडे होती आणि आता राज्याचे तळवे तळपदार दादा, गृहमंत्री, मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची धर्मपत्नी सुनेत्राताई यांच्याकडे Baramati असेल असं मला वाटते. आता हे सांगताना तुम्हाला सविस्तर सांगावं लागेल, नाहीतर तुम्ही म्हणाल काही बोला, काही बोलता, तुमचं आम्ही ऐकायचं कसं. मंडळी, कधी कधी काय असतं माहिती आहे का, माझे वडील 10 वर्ष सरपंच, त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य, मी सुद्धा काही दिवस ग्रामपंचायतीचा सरपंच सदस्य. यामुळे काय होते माहिती आहे का, अति होते, अति. आणि हे सर्व मिळवत असताना आपण आपले वैरी निर्माण करत असतो. इकडे आम्हाला असं वाटते की मी खूप लोकप्रिय आहे, खूप लोकप्रिय आहे, की सातत्यानं 20-25 वर्षापर्यंत माझ्याशिवाय माझ्या परिसरात, माझ्या मतदारसंघात कोणीच निवडून येत नाही किंवा जो कोणी उभा राहिला त्याला मी चारी मुंड्याचीत करतो आणि त्यामुळे नेमकं वैर वाढते. बऱ्याच लोकांना असं वाटते की ही खुर्ची काही तुमच्या आजोबा पंजोबानं तयार केलेली नाही किंवा ते काही तुमची वतनदारी नाही, त्यामुळे आपण स्वखुशीनं त्या गोष्टीचा, त्या विषयाचा, त्या खुर्चीचा त्याग केलेला खूप अत्यंत चांगलं असते. आणि त्यानंतर ज्याला कोणाला आपण बसवू त्याला सन्मानानं त्या खुर्ची जर बसवलं तर आपलं मोठेपण होतं त्यापेक्षाही जास्त सिद्ध होत असते.
परिस्थिती अशीच खऱ्या अर्थानं बारामतीची होती. पवारांमध्ये गटबाजी झाली, अजितदादा वेगळे झाले, शरद पवार वेगळे झाले. पवार राज्याचे, देशाचे, देशपातळीवरचे खूप खूप मोठे नेते आहेत, अख्खा देश त्यांना मानतो वगैरे वगैरे. मग असं असताना इतके वर्ष मुख्यमंत्रीपद, इतके वर्ष केंद्रीय मंत्रीपद, इतके वर्ष मुलगी लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, आणि हे सर्व करताना 2 वेळा संसद रत्न पुरस्कार, अजून काय पाहिजे? अजून काय पाहिजे? बारामतीतील विविध संघटना असतील, सेवा संस्था असतील, सोसायटी असतील, या सर्वावर तुमचं प्रभुत्व, गल्ली ते दिल्लीपर्यंत तुमचं ऐश्वर, याच्यापेक्षा जास्त काय पाहिजे? मग असं असताना जर अजितदादांनी स्वतःची पत्नी उभी केली असेल तर अशा वेळेस खऱ्या अर्थानं शरद पवारांनीच आपल्या आवडत्या मुलीस आपल्या सुनेच्या विरुद्ध उभं करायला पाहिजे नव्हतं. तिथे यशस्वीपणे पवारांनी जर म्हटलं असतं की ठीक आहे, माझे उमेदवार सुनेत्रा पवारच असतील, या ठिकाणी मी उमेदवारी लढवणार नाही, काय झालं असतं? देश पातळीवरच्या माध्यमांनी, मीडियांनी पवारांना झापलं थोडंच असतं. कारण पवार काय काय निर्णय कधी कधी घेतात हे अख्खा देश जाणते आहे. त्यामुळे इथं जर असं जर झालं असतं तर काहीही झालं नसतं, काही आभाळ पाताळ एक नसतं झालं. ती जागा सोडून इतरत्र ठिकाणी पवारांना बऱ्याचशा गोष्टी चांगल्या करता आल्या असत्या. आणि माध्यमांच्या प्रतिनिधीला एका मुलाखतीत पवारांनी निपटून टाकलं असतं, झटकून टाकलं असतं की तिथे मला सुनेत्रा पवारांच्या विरोधात उमेदवार द्यायचा नाही किंवा देऊन मला माझा पराभव करून घ्यायचा नाही, असंही जरी शरद पवारांनी म्हटलं असतं तर ते शरद पवारांचं मोठेपण असतं. कारण आता जर अशा परिस्थितीमध्ये जर पवार आपल्या मुलीला वाचवू शकले नाहीत तर काही ठिकाणी गड आला पण सिंह गेला अशी परिस्थिती होईल. गुलाल ठिकठिकाणी उधळल्या जाईल. पवारसाहेब त्या गुलाल अंगावर घेताना मनात एक खंत असेल की माझी मुलगी पराभूत झाली, सून आली याचा आनंद इतरांना होईल, बारामतीकर खुश राहतील, बारामतीकर खुशीत होतील की काही असो पवारसाहेब आम्ही Baramati पवारांच्या ताब्यात ठेवली, आम्ही इकडे तिकडे जाऊ दिली नाही, कित्येक वर्षापासून आपला बालेकिल्ला, आपला गड हा कायम ठेवला. या खुशीत बारामतीकर असताना आतल्या मनातल्या मनात ताई आणि तिचे वडील म्हणजे सुप्रियाताई आणि पवार साहेब हे जळत असतील. आणि तसंही मध्यंतरी जे काही चर्चा झालेली आहे की बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले, मध्यंतरी भाऊ तोरसेकरांचा एक व्हिडिओ बघितला, त्यामध्ये भाऊंनी एक हकीकत सांगितली की सामान्यपणे गावगाड्यामध्ये जर दोन महिला, चार महिला किंवा पुरुष बसले गप्पा टप्पा करत असले तर ते म्हणतात की अरे याची पोरगी किती दिवस गावात राहते, लग्न झालं सर्व झालं आणि तरी ते गावातच त्याला ठेवावी वाटते कशी, ते सासरी गेलं पाहिजे, सासू सासऱ्यांचं काही सेवा शुश्रूषा केली पाहिजे, ही इथंच आईवडिलांची सेवा करते बसली. त्यामुळे अशा वेळेस मतदारांना सुद्धा या गोष्टीची काही ठिकाणी कुणकुण लागली आणि मतदारांनी सुद्धा अशा पद्धतीचा निर्णय घेतला. मध्यंतरी अजितदादांनी आपला तरुण वर्ग आणि Baramati मतदारसंघातील सर्व विधानसभा क्षेत्रातील आमदार यांना काय काय अपेक्षित आहे, पुढची समीकरणं कशी असतील, विधानसभा तुम्हाला कशा अपेक्षित आहेत, त्या विधानसभा मिळवून घेताना तुम्हाला आजच्या आपल्या उमेदवारासाठी किती प्रयत्न करावे लागतील, यासाठी झालेल्या गोपनीय आणि गुप्त बैठकीमधून अनेक पद्धतीची हिंट दिलेली आहे. त्यानंतर ह्यासुद्धा हिंट दिली गेली होती की ज्यामुळे असं वाटत होतं की अजितदादा हॉट टेम्पर माणूस आहे, गरम बोलते, कधी कोणता शब्द त्यांच्या डिक्शनरीमधून निघी सांगता येत नाही. त्यामुळे अजितदादांनी स्वतःच तरुण कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांना सांगितलं की तुम्ही डोक्यावर बर्फ ठेवा, जिभेवर साखर ठेवा, तुम्हाला कोणी कितीही बोललं तुम्ही बोलू नका. किती मोठं शहाणपण आहे. कारण अजितदादांची पत्नी, धर्मपत्नी निवडणुकीत उभी होती. त्यामुळे अजितदादांना कशा निवडणुका लढवाव्या लागतात हे अगदी शरद पवारांच्या निवडणुकीपासून सुप्रियाताईच्या निवडणुकीपासून चांगला अनुभव जर कोणाला असेल, निवडणुकीतला अनुभव असणारा जर कोणी असेल सध्या राज्यात तर ते अजितदादा. ज्यांना काकांना कसं निवडून आणावं लागते, काकांना कुठे गड्डा खसका होऊ शकते, ताईंना कुठे गड्डे फटके बसू शकतात, याचा खळानखळा Baramatiचा अभ्यास असणारं व्यक्तिमत्व म्हणजे अजितदादा. आणि आता तर अजितदादांना स्वतःची धर्मपत्नी वाचवायची होती, त्यामुळे निश्चितच बहिणीपेक्षा काकापेक्षा आपली पत्नी महत्त्वाची आहे आणि त्यासाठी काय करता येईल. 25 ते 45-50 वयोगटाचा जो मतदार आहे हा सर्वाधिक अजितदादांच्या जवळ होता. मताची टक्केवारी काय कमी जास्त झाली तर त्याच्याकडे दादांचं साप ते काही घेणं देणं नाही, पण जे काही टक्केवारी झाली त्याच्यातली जादा से जादा टक्केवारी ही सुनेत्रा पवारांसाठी मतदान झालेलं आहे. घराघरातला मतदार काढण्यापर्यंतचं काम केलं आहे. अजित पवारांनी यावेळेस स्वतःच्या आईला घेऊन मतदान केलेलं आहे. याच्यावर विचार करता येईल की अजितदादांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना काय हिंट दिली असेल. माझ्या उत्तम माहितीप्रमाणे आजपर्यंत अजितदादा आपल्या घरातल्या कोणत्याच व्यक्तीला सोबत घेऊन निवडणूक केंद्रावर गेलेले नाहीत.
चुकून एखाद्या वेळेस या 2 वर्षा अगोदर झालेल्या निवडणुकीत पत्नीला घेऊन ते गेल्याचे काही फोटो वगैरे कुठे पाहायला मिळाले, पण आईंना घेऊन जाणे हे अजितदादांच्या डिक्शनरीत नव्हतं. पण यावेळेस ती सुद्धा सुरुवात अजितदादांनी आपल्या आईपासून केली आणि त्यावरून दाखवून दिलं मतदारसंघातला की मी माझी आईला घेऊन निघतोय, तुम्ही तुमच्या मतदारसंघातल्या प्रत्येक आमदारांनी आणि कार्यकर्त्यांनी मतदारांना घेऊन मतदान करून घेतलं पाहिजे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये Baramati ही सुनेत्रा पवारांच्या ताब्यात असेल, अर्थात पवारांच्या ताब्यात असेल, की कालपर्यंत मुलीकडे होती, आज सुनेकडे असेल, असं माझं मत आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, तुम्हालासुद्धा व्यक्त होत आहेत यासाठी आपला कमेंट बॉक्स खुला आहे, उघडा आहे, त्यामुळे त्या कमेंट बॉक्समध्ये आपले कमेंट पाठवू शकता. मी आता इथंच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.